कर्नाटकच्या पल्लवीच्या पतीला दहशतवाद्यांनी गोळी झाडली. पल्लवी म्हणाली, जर माझ्या पतीला मारलंय तर मलाही गोळ्या झाडा. तेव्हा दहशतवादी म्हणाला, तुला सोडलंय, जा जाऊन मोदीला सांग. पल्लवी फक्त एक नाव आहे. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यामध्ये अनेकांनी आपल्या जवळच्या माणसांना गमावलंय. बावीस एप्रिलच्या दुपारी पहलगामच्या बैसरन येथे दहशतवाद्यांनी गोळीबार केला. यात आतापर्यंत सव्वीस भारतीयांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. या हल्ल्याची जबाबदारी घेणारी T R F ही दहशतवादी संघटना नेमकी काय आहे? या संघटनेमागची स्टोरी नेमकी काय आहे? काश्मीरवर याआधी नेमके कधी कधी दहशतवादी हल्ले झालेले आहेत आणि मेन म्हणजे आत्ता जो पहलगाममध्ये हल्ला झाला याच्या मागे नेमका मास्टर माइंड कोण आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. मिळालेल्या माहितीनुसार पहलगामच्या बैसरनमध्ये दोन ते तीन दहशतवादी पोलीस किंवा आर्मीच्या वर्दीमध्ये पोहोचले. या ठिकाणी पर्यटक हॉर्स रायडिंग करत होते. अचानक हे दहशतवादी आले आणि त्यांनी फायरिंग सुरू केली. अनेक निष्पाप जणांचा यामध्ये बळी गेला. दहशतवाद्यांनी पर्यटकांचा धर्म विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडल्याचं सुद्धा समजलेलं आहे. आता the resistance front म्हणजेच टी आर एफने या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे. T R F ही गेल्या काही वर्षापासून जम्मू आणि काश्मीरमध्ये सक्रिय असलेली दहशतवादी संघटना आहे. ही संघटना लष्कर ए तय्यबा या पाकिस्तानी दहशतवादी संघटनेची एक शाखा समजली जाते. या पाकिस्तानी संघटनेशी टी आर एफचे संबंध असल्याचं समजतंय. पाकिस्तानमध्ये बसलेला शेख सज्जाद गुल या संघटनेचा प्रमुख आहे. त्याच्याच इशाऱ्याने जम्मू काश्मीरवर सातत्याने दहशतवादी हल्ले होतात. पाकिस्तानी सेना आणि I S I या टी आर एफच्या मागून त्यांची मदत करतात असं सुद्धा समजतंय. T R F काय आहे हे समजून घेण्याआधी आपल्याला लष्कर ए तय्यबा ही दहशतवादी संघटना नेमकी काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण हीच संघटना टी आर एफची एक शाखा आहे. टी आर एफला याच संघटनेची मदत मिळते. लष्कर ए तय्यबाचा T R F एक मुखवटा असल्याचं म्हटलं जातं. त्याच्यामुळे लष्कर ए तय्यबा नेमकं काय आहे ते समजून घेऊयात. एकोणीसशे ब्याण्णव पासून लष्कर ए तय्यबा जम्मू काश्मीरमध्ये ॲक्टिव्हिटी लष्कर ए तय्यबाची सुरू आहे असं म्हटलं जातं. सुरुवातीला घुसखोरी, स्थानिक काश्मीरी पंडितांवर हल्ले ही कामं ही संघटना करायची. भारत सरकारने लष्कराला प्रतिबंधित संघटनांच्या यादीमध्ये टाकल्यानंतर देशामध्ये अनेक दहशतवादी हल्ले सुरूच होते. त्यानंतर निर्दोष लोक बळी पडतच होते. दोन हजार एकोणीस मध्ये भारत सरकारने जम्मू काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर हटवलं. राज्याचं एक स्पेशल स्टेटस जे होतं त्याला विशेष दर्जा होता, तो दर्जा यामुळे संपुष्टात आला आणि त्यानंतर दहशतवाद्यांनी एक नवीन संघटना बनवण्याचं ठरवलं ज्याचं नाव आहे T R F, the resistance force. याला साथ मिळाली ती म्हणजेच काश्मीरमध्ये आधीच ॲक्टिव्ह असलेल्या हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेची. तेव्हापासून आतापर्यंत टी आर एफने अनेक दहशतवादी हल्ले केलेले आहेत.
गृह मंत्रालयाने मार्चमध्ये राज्यसभेमध्ये बोलताना असं सांगितलं होतं की T R F ही दहशतवादी संघटना लष्कर ए तय्यबाचाच एक मुखवटा आहे. दोन हजार एकोणीसमध्ये ही संघटना अस्तित्वामध्ये आली. या संघटनेला पाकिस्तानी लष्कर आणि पाकिस्तानची गुप्तचर संघटना I S I कडून आर्थिक मदत मिळते. या संघटनेला बनवलंच यासाठी आहे की या दहशतवादी हल्ल्यांमध्ये पाकिस्तानचं नाव समोर येऊ नये, पाकिस्तानची मूळ भूमिका समोर येऊ नये. दोन हजार एकोणीसच्या पुलवामा हल्ल्यानंतर पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आलेला होता. जैश ए मोहम्मदने या हा हल्ला घडवून आणला असं समजलेलं होतं. त्यानंतर पाकिस्तानने आपल्यावर आलेला वाढता दबाव लक्षात घेता पाकिस्तानी लष्कर आणि I S I यांच्या मदतीनं T R F ही संघटना तयार केली, कारण या संघटनेआडून पाकिस्तानला आपलं लक्ष पूर्णत्वास नेता येईल. निष्पाप नागरिकांची हत्या, शस्त्रास्त्रांची तस्करी, दहशतवाद्यांची भरती आणि महत्त्वाचं म्हणजे गैर काश्मीरांना लक्ष्य करणं ही कामं T R F करते. बाहेरील राज्यांमधील लोक जम्मू काश्मीरमध्ये येऊ नयेत म्हणून गैर काश्मीरी लोकांना T R F target करत असतं. दोन हजार वीस मध्ये कुलगाममध्ये भाजप कार्यकर्ते फिदा हुसेन, उमर रशीद बेग आणि उमर हजाम यांची निर्घृण हत्या केल्यानंतर T R F चर्चेमध्ये आली होती. एक एप्रिल दोन हजार तेवीसला कुपवाड्यात झालेल्या हल्ल्यामध्ये पाच जवानांची हत्या झालेली होती. रियासी बस हल्ल्यात नऊ जणांचा मृत्यू झालेला होता, सत्तेचाळीस जण जखमी झाले होते. श्रीनगरमध्ये एक काश्मीरी पंडित शाळेमध्ये असलेले शीख आणि अध्यापकांची सुद्धा हत्या करण्यात आलेली होती. हे सगळं टी आर एफने घडवून आणलेलं होतं. टी आर एफला नव्वदच्या दशकामध्ये काश्मीर पुन्हा घेऊन जायचंय, तोच काळ पुन्हा काश्मीरमध्ये आणायचा आहे असं बोललं जातं. भारताने दोन हजार तेवीस मध्ये यू ए पी ए कायद्याअंतर्गत या संघटनेला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं होतं, तिच्यावर बंदी आणलेली होती. आता इंटेलिजन्स जो तपास करतोय पह-, पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याच्या संदर्भात, आता या हल्ल्यामागचा मास्टरमाइंडचं नाव सुद्धा समोर आलेलं आहे आणि त्या मास्टरमाइंडचं नाव आहे सैफुल्ला कसुरी. आता हा सैफुल्ला कसुरी नेमका कोण आहे, तर लष्कर ए तय्यबाचा उपप्रमुख हा सैफुल्ला कसुरी असल्याचं म्हटलं जातं. ज्या लष्कर ए तय्यबाविषयी मी तुम्हाला माहिती सांगितली आणि लष्कर ए तय्यबाचा एक मुखवटाच T R F आहे आणि याचा मास्टरमाइंड जो आहे तो सैफुल्ला कसुरी असल्याचं म्हटलं जातं. लष्कर ए तय्यबाचा म्होरक्या हाफिज सईद याचा सैफुल्ला कसुरी हा राईट हँड असल्याचं सुद्धा समजलं जातंय. सैफुल्ला कसुरी, सैफुल्ला साजिद जट, अली हबीबुल्ला आणि नौमान या नावांनीही ओळखला जातो. जो, अ, सैफुल्ला कसुरी आहे हा या सगळ्या हल्ल्याचा मास्टरमाइंड आहेच. याच्याबरोबर सुद्धा दोन आणखीन, अ, पाकिस्तानी ऑपरेटिव्ह जे आहेत ते याचे मास्टरमाइंड असल्याचं इंटेलिजन्सने म्हटलेलं आहे. हा सगळा तपास सुरूच आहे, पण टी आर एफने हा दहशतवादी हल्ला घडवून आणलेला आहे. सगळ्यात मोठा हल्ला असल्याचं हे समजतं आणि याच्यामध्ये आत्तापर्यंत हा व्हिडिओ शूट करण्यापर्यंत सव्वीस जणांचा मृत्यू झालेला आहे. अ, याच्यामध्ये, अ, महाराष्ट्रीयन नागरिकांचा सुद्धा समावेश आहे, महाराष्ट्रातल्या पर्यटकांचा सुद्धा समावेश आहे. त्याच्यामुळे T R F या संघटनेविषयी ही माहिती होती. तुम्हाला एकूणच याविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. Mumbai Takला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.